मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपण एका गावात घडलेल्या किन्नराच्या गोष्टीच्या दुसऱ्या भागाक सुरुवात करणार आसव. तुम्ही जर चुकान पहिलो ह्यो व्हिडिओ बघत असाल तर ह्याचो पहिलो भाग असा तो आधी बघा, नाहीतर तुमका ही गोष्ट समजायची नाही. आणि तुम्ही जर पहिलो भाग बघितला असाल तर आज आपण बघणार असव की राजू आपल्या मित्रांसोबत बाहेर गेलो होतो आणि मित्रांनी त्याच्यासोबत असा काय कृत्य केल्याने ज्यामुळे आता राजूचा काय होणार होता या आपल्या आजच्या व्हिडिओत नक्कीच बघूक मिळणार असा. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा चिला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. कालच्या भागातच आपण बघितलं की राजूचे दोन मित्र त्याच्या घराकडे इले होते आणि राजू आपल्या मित्रांसोबत लहानपणीच्या आठवणी ताज्या करूसाठी त्यांच्यासोबत गेलो. पण त्याचे ते मित्र जसे लहानपणी त्याच्यासोबत होते, खेळायचे, हसायचे, खिदळायचे, मजा करायचे, तसेच ते आता देखील असतील असो काहीसो गैरसमज राजूचो झालो होतो. कारण असे खंयचे मित्र असतात जे आपल्या मित्रासोबत असा वागाक शकतात. तर त्याच्या मित्रांनी त्या रात्री एका थंड्यासून दारू पाजल्याने आणि जशी अडे राजूक दारू चढली तसे ते राजूक घेवन गावच्या एका मुख्य ठिकाणी इले, ज्या ठिकाणी बरेचसे सभा वगैरे व्हायचे. आणि त्या ठिकाणी इल्यानंतर त्यांनी आरडाओरडा करून गावकऱ्यांका थंय बोलावून घेतल्याने तसे थंय काही गावकरी जमा झाले आणि जशी लोकां जमली तसं अडे राजूच्या एका मित्रान ढोलकी काडल्यान आणि ढोलकी तो थंय वाजोवंक लागलो. आणि जशी ती ढोलकी वाजोवंक लागली तसो अडे राजू दारयेच्या नशेत दंग होतो, तो आपलो ताल पकडूंक लागलो. कारण तेका नाचाची खूप आवड होती आणि तेका जरा जरी खंयचो आवाज आयकाक इलो की तो लगेच ताल धरायचो आणि तो तेव्हा भानावर पण नाही होतो. त्यामुळे तेनी नेहमीसारखो आपलो ताल धरल्यान आणि तो बघता बघता किन्नरासारखो नाचाक लागलो. तेचो तो सगळो नाच आणि तेचो कृत्य बघून थंय जमलेले गावकरी एका क्षणासाठी चाटच पडले. कारण आतापर्यंत त्या गावकऱ्यांच्या नजरेत राजू ह्यो एक मुलगो होतो, पण राजूचा ह्या रूप तेव्हा सगळ्यांच्या समोर इला होता. जेव्हा गावकऱ्यांका कळाला की इतके दिवस आपण जेका राजू म्हणतो तो राजू नसान, ह्यो एक किन्नर असा, तेव्हा मात्र सगळ्यांची तळपायाची आग मस्तकात गेली.
कारण अशे गोष्टी गावापासून लपवून ठेवणं खंयच्याच गावकऱ्याक तेव्हा आवडत नसायचा आणि तेव्हा गावात अशा लोकांका स्थानच नाही देत होते. पण एवढा असानसुद्धा राजून आणि राजूच्या घरच्यांनी ह्या सगळा गावापासून लपवलेला होता. पण राजूचं नशीब इतक्या वाईट निघाला की राजूचे स्वतःचे लहानपणीचे मित्र त्याच्या विरोधात उभे राहिले, कारण त्यांच्याकडे नोकरी धंदो अजिबात नाही होतो. एवढा शिकानसुद्धा ते काय करूक शकत नाही होते. पण राजून मात्र चांगली नृत्यकला शिकान तो स्वतःच्या पायावर उभं राहावाक लागलो होतो आणि कदाचित ह्या सगळा त्याच्या मित्रांका समजला होता. पण नुसता बोलण्यावर कोण विश्वास ठेवचा नाही म्हणून त्यांनी ह्यो सगळो खेळ केल्याने आणि संपूर्ण गावाच्या समोर राजूक उघडा पाडल्याने. आणि जेव्हा या सगळा घडत होता तेव्हा राजू तर भानावरच नाही होतो, तो नुसतो थंय नाच नाच नाचलो. आणि तोपर्यंत गावचे सरपंच होते त्यांका सुद्धा बोलावणं करण्यात इला, ते सुद्धा थंय इले. आणि जेव्हा त्यांनी तो सगळो प्रकार बघितल्याने तेव्हा तर त्यांका ता सहनच झाला नाही. त्यांनी ताबडतोब एक काठी काढल्याने आणि ते काठयेन सरळ राजूक मारूक लागले. तसे त्यांच्यासोबत सुद्धा अजून काही गावकरी दांडे वगैरे घेऊन इले आणि राजूक ते बेदम मारूक लागले. राजू खंय मारतात ह्याची कल्पना राजूच्या घरच्यांका तेव्हा अजिबात नाही होती. पण ही बातमी संपूर्ण गावात पसराक जास्त वेळ काय लागलो नाही. जशी ही गोष्ट राजूच्या आईवडिलांच्या कानावर पडली तसो तर त्यांका जबरदस्त धक्कोच बसलो. ते सगळा काम टाकून पळत पळत हय इले. हय येवन बघतात तर सगळे गावकरी मेळान राजूक मारत होते आणि ता सगळा बघून हे पटकन थंय धांवत गेले आणि त्यांका अडवूक लागले. पण त्यांच्या म्हणण्यानुसार फक्त ह्यात राजूची चूक नाही होती, ह्यात राजूच्या आईवडिलांची सुद्धा चूक होती. त्यांनी एवढा मोठा सत्य गावापासून लपवून ठेवलेला होता आणि अशा लोकांका ह्या गावात स्थान नाही आणि ह्या जगात स्थान नाही असा काहीसा त्यांच्या डोक्यात गेला. आणि त्या दिवशी ते गावकरी राजू सकट त्याच्या आई वडिलांका देखील बेदम मारूक लागले. आता त्या तिघांका वाचवसाठी थंय कोणच उरला नाही होता आणि सगळ्यांच्या डोक्यात राग गेलो होतो. कोणाकच काय समजावून जमणारा नाही होता. गावातले महिला राजूच्या आईक मारत होते आणि बाकीचे इतर पुरुष मंडळी राजू आणि राजूच्या पप्पांका. ते तिघवले जण गडाबडा लोळत होते, सगळ्यांची माफी मागत होते. आम्ही या गाव सोडून जाव असाव देखील म्हणा होते, पण कोणीच कोणचा ऐकाक नाही. बघता बघता हे तिघवले जण रक्तबंबाळ झाले आणि एकदम मराच्या दारावर येऊन पडले.
पण एवढा सगळा होऊन सुद्धा गावातलो एकव माणूस त्यांच्यासोबत उभं रावलो नाय, ना मारणाऱ्यांका कोणी अडवल्यान. म्हणूनच त्या सगळ्याचो राग राजूक इलो आणि तो त्याच अवस्थेत उठलो आणि सगळ्यांकडे रागान बघूक लागलो. अचानक जमिनीवर कोसळलेलो राजू असं धाडकन उठल्यामुळे सगळेजण स्तब्ध झाले आणि रक्ताच्या थारोळ्यात राजू मोठ्यान आराडलो. तो म्हणालो, मी असो जन्म घेतलाय, यात ना माझी चूक आसा ना माझ्या आईवडिलांची. ह्यो सगळो निसर्गाचो खेळ आसा, पण तुमी ता कधीच समजाक शकत नाय. पण तुमकां मी नाय सोडूचय. तुमकां माहिती आसातच, एका किन्नराचो शाप आनी किन्नराचो आशीर्वाद ह्यो खूप लागता. आनी आज तुमी माझ्या आईवडिलांची आनी माझी जी काय हालत केलास त्यावरून आमकां वाटत नाही की आम्ही जिवंत रावाव. पण मी मरण्यापूर्वी मी ह्या गावाक एकच शाप देतय, तो म्हणजे आतापासून जोपर्यंत चंद्र आणि सूर्य असा तोपर्यंत ह्या गावात एकव मर्द रावाचो नाय. ह्या गावात पुरुष जात अजिबात टिकाची नाय. माझो ह्यो शाप हा. असा काहीसा बोलान राजू जमिनीवर कोसळलो तो कायमचोच. पण राजूच्या तोंडून ता सगळं ऐकल्यानंतर गावकऱ्यांच्या तोंडचो रंगच पळालो. तेंका काय बोलायचं काय करायचं ता सुधरत नाही होता, कारण किन्नरांचे शाप किती भयंकर असतात ह्याची कल्पना त्या सगळ्यांका होती. आणि राजून जो काय शाप दिलेलो होतो तो इतको भयंकर होतो की सगळ्यांका त्याचो जबरदस्त धक्कोच बसलेलो. जेव्हा ह्या सगळा घडला तेव्हा मात्र सगळे गावकरी दांडे बिंडे टाकून थंयसून पळान गेले. आणि मग पुढच्या दिवशी सकाळी काही गावकऱ्यांनी मेळान त्यांचे ते मृतदेह एका ठिकाणी पुरून टाकल्याने ह्यो सगळो प्रकार इतको भयंकर होतो की गावकऱ्यांनी कोणीच असं काय घडात ह्याची कल्पनाच करूक नाही होती. त्यामुळे या सगळ्या घटनेनंतर गाव पूर्णपणे शांत पडला होता. कोणच कसल्या बाबतीत बोला नाय, सगळेजण गप्प बसान होते. आणि मग त्यानंतर जो काय प्रकार त्यांच्या गावात घडाक लागलो त्यांनी मात्र त्यांचा गावच उद्ध्वस्त होऊक लागला. सगळ्यात आधी तर त्या घटनेपासून गावातली वयस्कर जी माणसं होती ती एक एक करून मराक लागली. म्हणजे आजारपण वगैरे त्यांका तसं जास्त नाही होता, पण तरीसुद्धा अचानक त्यांचं मृत्यू होऊक लागलो. पण पहिल्यांदा गावाक वाटला की ते वयस्कर असत त्यामुळे असं होऊक शकता.
पण त्यानंतर अशी गोष्ट गावच्या निदर्शनात इली की ह्या घटनेपासून गावात एक मूल जन्माक इला नाही होता. त्यानंतर बरीचशी लग्न त्या गावात देखील झाली, पण लग्नानंतर मूलबाळ कोणाक होईनाय आणि उलट जी कोण लहान लहान मुलं होती ती सुद्धा आजारपणात जाऊक लागली. आणि जेव्हा या सतत घडाक लागला तेव्हा मात्र संपूर्ण गावकरी हादरले. त्यांका आता भीती वाटाक लागली की ह्यो राजून दिलेल्या शापाचो तर परिणाम नाही ना, कारण त्यांनी तसाच सांगितलेलं होतं की गावात एक मर्द रावाचो नाय आणि तसाच काहीसा घडा होता. जे जे तरुण पुरुष मंडळी होते ते सुद्धा किन्नराप्रमाणेच वागूक लागले होते आणि ह्या सगळ्यामुळे बघता बघता त्यांचं गाव पूर्णपणे उद्ध्वस्तच होऊक लागलं होतं. मृतांची संख्या दिवसेंदिवस वाढाक लागलेली आणि जेव्हा या सगळा हाताबाहेर जाऊक लागला तेव्हा मात्र गावच्या काही लोकांनी एकत्र येऊन निर्णय घेतल्याने की ह्याच्यावर काहीतरी उपाय काढूचच लागतलो, नाहीतर ह्या गाव नुसता नावापुरताच रावतला, ह्या गावात कोण माणूसच शिल्लक रावाचा नाय. म्हणून मग गावकरी ह्याबाबत खंय काय करूक गावता काय बघूक लागले आणि तसं त्यांनी एक माणूस शोधून काढल्याने आणि त्या माणसाच्या कानावर ह्यो सगळो प्रकार घातल्याने तो माणूस बाहेरचा वगैरे काय असत तर बघायचो, पण ह्यो बाहेरचो बिरचो काय प्रकार नाही होतो, ह्यो तर किन्नराचो शाप होतो. आणि जेव्हा तेका ह्या समजला तेव्हा त्यांनी गावच्या लोकांका सरळच सांगितल्यान की तुम्ही जा काय ह्या काय केलास ता खूप वाईट केलास, किन्नराक दुखावना ह्या सगळ्यात भयंकर मानला जाता आणि जो काय तुमच्या गावात प्रकार घडता तो त्याच्या शापामुळेच घडता. तसे गावकरी आता त्यांच्या हातापाया पडाक लागले. तेंका म्हणाले की आमची तेव्हा चूक झाली, पण आमका आता ह्या सगळ्यासून बाहेर काढा. तसं तो माणूस म्हणालो, ह्या सगळ्यासून मी तुमका बाहेर नाही काढू शकत, एकच व्यक्ती तुमका ह्या सगळ्यासून बाहेर काढूक शकता, तो म्हणजे राजू. तसे गावकरी एकमेकाच्या तोंडाकडे बघूक लागले. तसं तो माणूस बोललो की आपल्याक राजूच्या आत्म्याक बोलवचं लागतला आणि त्याची काय इच्छा असा, काय केल्यावर तू असो शांत होशील, तुझो शाप पाठी घेशील, ह्याबाबत विचारूचा लागतला. तेनी जर ह्यो शाप पाठी घेतल्यान तरच तुमचा काहीतरी होऊक शकता, नाहीतर तुमचा काय खरा नाय. गावकऱ्यांकडे अजून काय पर्यायच नाही होतो. त्यांनी जा काय कृत्य केल्यानी होता ता तर खूप क्रूर आणि वाईट होता आणि आता त्यांका त्या सगळ्याचो पश्चाताप होत होतो. मग त्यांनी लगेचच त्या माणसाक राजूक विचारूचा मागणा केल्याने. तसं मग तो माणूस त्यांच्या गावात इलो. त्यांनी आपल्या परीन थंय होम वगैरे घातल्यान आणि थंय राजूच्या आईवडिलांसहित सगळ्या आत्म्यांका थंय बोलवणं केल्यान. तेव्हा राजूचे आईवडील पहिले समोर इले.
आणि सगळ्यांका ते मनाक लागले की तुम्ही जा काय आमच्यासोबत केलास ता चुकीचाच होता, पण ह्यो शाप राजून दिलेलो असा, त्यामुळे तो जा काय बोलात ता आमका मान्य हा. एवढा बोलान राजूचे आई वडील तर बाजूक झाले. पण जेव्हा राजू समोर इलो तेव्हा तो इतको रागात होतो की तेव्हा अक्षरशः जमलेल्या लोकांचे हातपाय तेका बघून थरथर कापाक लागले. तो रागातच सगळ्यांका म्हणालो, आत्ता कशाक माझ्या हातापाया पडतास? तेव्हा माका सगळेजण मारी होते तेव्हा कोण पुढे इला नाय. आम्ही गपचूप गाव सोडून जायत होतो ता तुमका नको झाला. तुम्ही माझ्या आई वडिलांका सुद्धा मारलास आणि ह्या सगळ्याची शिक्षा तुम्ही आता भोगतास. तसं तो जो माणूस होतो त्या माणसान राजूक नीट समजावल्यान की ह्या बघ, आता तेंका तेंची चूक समाजली हा, ह्यो शाप तू तुजो पाटी घे, हे आता परत असं कृत्य नाही करूचे. तशे गावकरी सुद्धा तेका विनवणी करूक लागले. ते म्हणाले, आम्ही तुका समजाक चुकलो, आमच्या डोक्यात चुकीचा कोणतरी भरवून ठेवलेला होता, तू सुद्धा आमच्यासारखोच आसा, हे आमकां कळान चुकला, आमकां माफ कर, आमचो गांव नाही तर उद्ध्वस्त होऊन जातलो. ता सगळा ऐकल्यानंतर राजूचो राग थोडो कमी झालो, पण तो तेव्हा सगळ्यांका म्हणालो की मी एकाच अटीवर ह्या सगळं मागे घेऊक शकतय. ती अट म्हणजे तुम्ही ह्या पुढे जा काय चांगला काम करूक जाशाल त्याआधी माझं नाव तुम्ही घेऊक होया, माझी आठवण तुम्ही काढायची आणि माझ्यासोबतच माझ्या आईवडिलांची देखील. आणि आपल्या गावात माझ्या आईवडिलांच्या नावाचा एक मंदिर बांधा आणि त्या मंदिराची चांगली पूजा करा. जो कोण पुरुष त्या मंदिराच्या समोर डोका न टेकवता जातलो त्याचा पुढे कधीच चांगला होऊचा नाय, ह्या लक्षात ठेवा. असा काहीसा राजून त्यावेळी सांगितल्यान आणि ता सगळा गावकऱ्यांनी मान्य देखील केल्याने. तसं राजू आणि त्याचे आईवडील थंयसून निघान गेले. मग गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे राजूच्या आईवडिलांच्या नावाचा एक छोटासा मंदिर त्यांनी बांधल्याने आणि सगळेजण आवर्जून त्या मंदिरात पाया वगैरे पडायचे, ज्यामुळे हळूहळू जो शाप राजून दिलेलो होतो ता सगळा कमी होऊक लागला. गावात मुलाबाळा होऊक लागली. पण जेव्हा खंयचा मुलबाळ व्हायचा तेव्हा त्या मुलाक त्या मंदिरात सगळेजण नक्की घेऊन यायचे. इतका ता मंदिर जालीम होता, कारण राजू जरी गेलो असलो तरी त्याच्या बोलण्यानुसार जो कोणताही डोका न टेकवता जातलो तेका त्रास होतलो आणि तसाच काहीसा व्हायचा.
जेंका ह्या पटला नाही होता ते त्या मंदिरात जायत नसायचे, पण त्यांच्या बाबतीत पुढे कधीच चांगला होत नाही होता, ज्यामुळे सगळेजण थरथर कापाक लागले. राजू जरी गेलो तरी त्याचो तो शाप मात्र तसंच होतो. त्यामुळे त्या मंदिर त्यांच्या गावातलं एक जागृत मंदिर झाला. म्हणजे त्यांचे आशीर्वादसुद्धा लाभायचे. चांगला काय कोणी मागितला, मनोभावे पूजा केली तर त्यांका तर मिळायचा. आणि जो कोण मुद्दाम पाया न पडता थंयसून नजर चुकवून जायचो त्याच्या बाबतीत मात्र पुढे वाईट व्हायचा. पण ह्या सगळ्या प्रकारापासून त्यांच्या तेव्हा गावापुरता का होईना चांगलाच कळान चुकला होता आणि त्यांचे डोळे देखील उघडले होते. एक किन्नर काय करूक शकता ह्या त्यांका तेव्हा चांगला समजला. पण त्या सगळ्यानंतर कधीच त्यांच्या गावात असे मतभेद झाले नाही. सगळी माणसं समान असो काहीसो त्यांच्या गावात एक निर्णय झालो. तेव्हापासून कधीच त्यांच्या गावात असो खंयचो मुलगो जल्मा केली तर कधीच त्याच्यावर अन्याय होऊक नाय. उलट थंयचे गावकरी तेका एखाद्या देवाप्रमाणेच वागणूक देऊक लागले. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो राजू नावाच्या एका किन्नराचो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.